swami Chaityanand Saraswati उर्फ डर्टी बाबा. थोडीशी या बाबाची ओळख, व्यक्तिगत ओळख समजून घेऊया. हा बाबा R K V institute of मॅनेजमेंटचा संचालक आहे. त्याचबरोबर the polity economic आणि अभिनव प्रबंधन यासारख्या मासिकांचा तो संपादक आहे. त्याचबरोबर याचा जन्म ओडिसामध्ये झालेला आहे आणि याला पार्थसारथी असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर शंकराचार्यांच्या वंशावळीमध्ये याला एक प्रमुख शिष्य म्हणून गणलं जातं. याच्याकडे एम बी ए त्याचबरोबर पी एच डीची डिग्री आहे. सगळ्या बाजूनी सर्व गुणसंपन्न, पैसा या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर आध्यात्मिक मोठं बॅकग्राऊंड, हे सगळं असताना देखील स्वामी चैतन्यानंद सरस्वती उर्फ डर्टी बाबा याच्या विरोधामध्ये तब्बल बत्तीस विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. सध्या हा बाबा Shri Sharada institute of management याचा संचालक आहे आणि मागच्या दहा वर्षापासून या संस्थेमध्ये संचालक पदावरती काम करत आहे अशी माहिती समोर येत आहे. आणि तब्बल पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थिनींनी या बाबाच्या विरोधामध्ये लैंगिक शोषण केल्याचा आरोप देखील केलेला आहे. आणि माहिती अशी समोर येते की या शिक्षण संस्थेमध्ये जे इतर मंडळी काम करत होती, वेगवेगळ्या पदावरती काम करत होती, ही देखील या घाणेरड्या कामामध्ये स्वामी चैतन्यानंद सरस्वती उर्फ डर्टी बाबाला वेळोवेळी मदत करत आलेले होते असा याच्यावरती आता आक्षेप आहे. सर्वसाधारणपणे जर का आध्यात्मिक गुरु, आध्यात्मिक बाबा जर का आपण बघितलं तर भगवे कपडे घातलेला, डोक्यावरती केस नसलेल्या व्यक्ती आपल्याला डोळ्यासमोर येते आणि आपल्यासारखी अनेक भोळी भाबडी मंडळी अशा बाबांच्या आश्रयाला जातात. बाबा आपल्या डोक्यावरती हात ठेवेल आणि आपल्याला आपल्या संसारिक बंधनातून सोडवेल. आपल्या आपल्याकडे बाबाच्या आशीर्वादामुळे चार पैसा आपल्या घरामध्ये खेळेल, लक्ष्मी नांदेल आणि आपल्याला आपलं जे घर आहे हे चांगल्या प्रकारे सुखामध्ये राहील अशी आपल्या सगळ्यांना खात्री असते. म्हणून आपण अशा बाबांच्या आश्रयाला जात असतो आणि तिथेच आपली फसवणूक होते. आता सगळ्या बाबांच्या बाबतीमध्ये आपण ही गोष्ट करत नाही आहे, पण ज्या गोष्टी आपल्यासमोर येतात मागील काही काळापासून आपण अशा भानगडी किंवा बाबांच्या बाबतीमध्ये जर का बघायला गेलं तर आपल्याला लैंगिक शोषण केल्याचे अनेक आरोप अनेक बाबांवरती केलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्यापैकी अनेक लोकांचा बाबाबुवांवरचा विश्वास देखील उडाला असेल. पण या बाबाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर swami Chaityanand Saraswati उर्फ पार्थसारथी उर्फ डर्टी बाबा हा मागील काही काळापासून म्हणजे काही वर्षांपासून या क्षेत्रामध्ये काम करतोय, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतो, त्यावर त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय आणि तो आपल्याकडे असलेल्या विद्यार्थिनींना तू माझ्या खोलीमध्ये ये आणि खोलीमध्ये आल्यानंतर मी तुला परदेशात घेऊन जातो आणि तुला एकही रुपया द्यायची गरज नाही, तुला पर्यटन घडवून आणतो, अशा आश्वासन तो मोबाईलवरती मोबाईलच्या चॅटमध्ये मुलींना देत असायचा. आणि मग जर का त्याच्या तावडीमध्ये एखादी विद्यार्थिनी सापडली तर तो तिच्यावरती तिचा लैंगिक छळ करायचा, अशा स्वरूपाचा देखील आरोप आहे, अशी माहिती समोर येत आहे. आता या संदर्भामध्ये जे व्हॉट्सअप चॅट होतं, अनेक मुलींचं जे व्हॉट्सअप चॅट होतं, हे व्हॉट्सअप चॅट देखील तो या मुलींना चॅट झाल्यानंतर डिलीट करायला लावायचा, अशी देखील माहिती समोर येते. आणि सध्या हे व्हॉट्सअप चॅट पुन्हा एकदा रिकव्हर करण्याचा जो प्रयत्न आहे हा फॉरेन्सिकच्या माध्यमातून पोलीस तपास करत आहेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणी या बाबाच्या नावाने पोलिसांनी लुकआउट नोटीस देखील जारी केलेली आहे. त्याचबरोबर दिल्ली, हरियाणा, यू पी या वेगवेगळ्या राज्यांमध्ये मग पोलिसांनी बाबाचा तपास घ्यायला सुरुवात केलेली आहे. पोलीस बाबाच्या मागावरती आहेत. विशेष म्हणजे हा बाबा जो वासनेचा बाजार राबवत होता, हा बाजार हा त्याच्या स्वतःच्या शिक्षण संस्थेमध्येच राबवत होता आणि मुलींना शय्यासोबत करण्यासाठी भाग पाडत होता. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण अनेक विद्यार्थिनींनी त्यांच्या पालकांनी आपल्या मुलींना शिक्षणासाठी किंवा अशा ठिकाणी ठेवणं जास्त पसंत केलेलं होतं ज्या ठिकाणी आध्यात्मिक वातावरण आहे आणि ज्या ठिकाणी मुलींना त्यांच्या शिक्षणासोबत संस्कार देखील दिले गेले जातील. या सगळ्याच्या इच्छेने किंवा या सगळ्याची जाणीव होऊन अनेक पालकांनी त्यांच्या मुलींना या शिक्षण संस्थेमध्ये ठेवलेलं होतं. परंतु या बाबतीमध्ये जर का अशा प्रकारे एखाद्या विद्यार्थिनीचा विनयभंग होत असेल, तिच्यावरती लैंगिक अत्याचार होत असेल किंवा लैंगिक शोषण केलं जात असेल, तर मात्र यापुढे आपण प्रत्येकाने ज्या वेळेला आपण आपल्या मुलींना शिक्षणासाठी बाहेर ठेवणार त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा आपण जाणीवपूर्वक विचार करणं ही आत्ताच्या काळाची गरज होऊन बसलेली आहे. आता ही जी संपूर्ण माहिती होती ही संकलित करून वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापुढे मांडण्यात आलेली होती. याच्यामध्ये आता पोलीस प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी तपासाची मोहीम हाती घेतलेली आहे. याच्यामध्ये नवनवीन अनेक धागेदोरे पोलिसांच्या हाती येऊ शकतात, त्याविषयी आपण नंतर बोलूयाच. तुर्तास आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.